जय सद्गुरू. मी मनीषा, आपले स्वागत आहे Shivneri Agrofarm मध्ये. बरेच दिवस झाले मित्रांनो, शेळ्यांना शेळ्यांचा व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही, कारण शेतीतली कामं भरपूर चालली आहे. त्याच्यामुळे शेळ्यांचा व्हिडिओ आणि झाडपाल्याचे महत्त्व याबद्दल मला माहिती द्यायची राहूनच गेली. शेळ्यांना झाडपाल्याचे काय महत्त्व आहे और किती महत्त्व आहे हे सांगणार आहे. झाडपाल्यामुळे शेळ्यांना डॉक्टरचे जे काम असते ते झाडपाला चांगल्या पद्धतीने करतो. शेळ्यांना जर झाडपाला टाकला तर शेळ्या आजारी पडत नाही व शेळ्यांना दवाखान्याचा जो खर्च असतो तो कमी होऊन जातो. म्हणून मी हे शेळ्यांना ना झाडपाला जास्त टाकत असते. आज मी यांना वडाचा पाला आणलाय आणि वडाचा पाला मी आज यांना सकाळीच बांधून टाकलाय खायला व ते खातात आहे. बघू शकता आपण, ही छोटी पाट आहे, हा बोकड आहे, ह्या पण दोन पाठी आहेत, खातायत पाला. आता मित्रांनो थंडीचे दिवस खूप चालू आहे. थंडीच्या दिवसात आहे ना शेळ्यांना झाडपाल्यातला वडाचा पाला भरपूर प्रमाणात घाला, जेणेकरून त्यातून त्यांना ऊर्जा मिळते. त्यासाठी आपण शेळ्यांना आठ दिवसातून एकदा हा पाला घातला पाहिजे, नाहीतर चार दिवसातून घाला. घातला तरी चालतो चार दिवसातून, आठ दिवसातून, पण थंडीच्या दिवसात तर हा पाला म्हणजे ऊर्जा देणारा आहे, जेणेकरून शेळ्यांना सर्दी होणार नाही. वातावरणात थंड असतं, थंडीच्या दिवसात एकदम दिवसभर थंडी राहते, त्याकरता हा पाला घातला तर त्यांना ऊर्जा मिळते. यात भरपूर प्रमाणात प्रथिने देखील असतात, त्यासाठी शेळ्यांना वडाचा पाला तुम्ही अवश्य टाकला पाहिजे. वडाच्या फाट्या घेऊन यायच्या, अशा प्रकारे बांधून टाकायच्या आणि शेळ्यांना घालायच्या. शेळ्या त्या आवडीने खातात, पण शक्यतो सकाळीच टाकायच्या, म्हणजे उपाशी पोटी त्या भरपूर खातात, उपाशी असतात ना खातात.